9 एप्रिल मंगळवार गुढीपाडवा. फक्त हा एक उपायाने मिळेल वर्षभर धनलाभ आणि लक्ष्मी प्रसन्न होईल. वर्षभर घराची भरभराट होईल आणि अखंड लक्ष्मी प्रसन्न होईल. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांच्या आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगले मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मंगळवारी ह्या दिवशी गुढीपाडवा आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याला विशेष महत्त्व हे दिलं जाते. गुढीपाडवा हा जो दिवस आहे तर हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जाणारा सण आहे. महापर्वाच्या अर्थात नवीन वर्षाच्या हा पहिलाच दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाचलाच सुरू करण्याचा हा एक दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करत असतो. आणि ह्या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी ही उभारली जाते. गुढीपाडवा हा सण साजरा करणाऱ्या मागे अनेक कथा ज्या आहेत त्या सांगितल्या जातात. असं म्हणतात की ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ते पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणून वर्षभर म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा साजरा केला जातो. त्याचबरोबर भगवान विष्णूंनी मत्स्य स्वरूप म्हणजेच माशाचे रूप धारण करून शंकासुराचा वध केला आणि त्या मत्स्यरूपी विष्णूंचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचाच होता. तसेच या दिवशी राम, सीता, लक्ष्मण हे लंकेवर विजय मिळवून अयोध्यात परतले होते. तेव्हा प्रजने त्यांचे स्वागत जाहीर ते गुढी उभारून केले होते. म्हणून ह्या गुढीपाडव्याला विशेष महत्त्व दिलं जाते. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा करण्यासोबतच काही विशेष उपायसुद्धा केले जातात. आणि आज ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अतिशय प्रभावी असा हे एक उपाय सांगणार आहेत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. तर मित्रांनो, हा उपाय तर आपण ह्या गुढीपाडव्याच्या दिवशी जर केला तर आपल्याला धनलाभ आणि भाग्याची साथ मिळेल. घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाईल. वर्षभर आपल्या घराची भरभराट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी प्रसन्न होईल. लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदेल. तर पहा, गुढीपाडवा हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आनंद म्हणून साजरा करत असतो. मित्रांनो, या दिवशी बाबूंच्या काठीला तेल लावून स्नान घातलं जाते, म्हणजे काठी इथून काढली जाते. यानंतर या काठीच्या एका टोकाले केसरी कलरचं वस्त्र बांधतात किंवा इतर कुठल्याही कलरचं वस्त्र हे बांधलं जाते. परंतु गुढी उभारताना केसरी रंगाचं वस्त्र जर आपण वापरलं तर ते खूप महत्त्वाचं आणि शुभ मानलं जाते. त्याचबरोबर एक तांब्याचा कलश घेतला जातो. त्या कळशाला पंचगंधाचे बोट जाहीर तर ते आवडले जातात. त्याचबरोबर जी आपण बांबूची काठी घेतली आहे त्याला सुद्धा 5 हळदी कुंकाचे बोट ही ओढले जातात. यानंतर काठीला आंब्याच्या डहाळाने कडुलिंबाच्या पाला ह्या बांधतात. त्याचबरोबर ह्या गुढीला साखरेचा हार देखील लावला जातो आणि अशा प्रकारे ही गुढी उभारून नवीन वर्ष हे सुखात जावो अशी प्रार्थनाही केली जाते आणि ह्या गुढीचे पूजा केली जाते. त्याचबरोबर आता मी तुम्हाला हे उपाय सांगणार आहे तो सुद्धा तुम्हाला या दिवशी करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर वर्षभर तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल, धान्य अन्नाची धनाची कधीही कमतरताही भासणार नाही आणि आपल्या घरामध्ये आनंदी वातावरण हे कायम राहील. तर पहा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की या दिवशी कडुलिंबाचं पानाचे किती महत्त्व आहे. या दिवशी कडुलिंबाच्या पानांना अन्य सदन महत्त्व दिलं होतं, म्हणून सर्वात आधी कडुलिंबाची पानं खाऊन दिवसाची सुरुवात ही तुम्हाला करायची आहे. नंतर गुढी उभारल्यावर विविध पूजा करायची आहेत. गुढीला अर्पित लिंबाची पानं हे गुढी काढल्यानंतर तुम्हाला तुमच्या धनामध्ये ठेवायचे आहेत. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी ते पण तुमचं काही धान्य असेल त्या धान्यामध्ये तुम्हाला ही कडुलिंबाची पानं ठेवायची आहे. जर तुम्ही गुढीला अर्पित केलेली कडुलिंबाची पानं ही धान्यामध्ये ठेवले तर धान्याला कीड लागत नाही आणि ज्यामुळे वर्षभर घरात भरभराट राहते. देवी अन्नपूर्णा ही आपल्यावरती प्रसन्न राहते आणि आपल्याला कधीही धान्याची कमतरताही भासत नाही. धान्य हे कधीही आपल्याला कमी पडत नाही. त्यामुळे आपल्याला हा एक उपाय जो आहे गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर जे आपण कडुनिंबाचे पानं गुढीला अर्पण केली होती त्यातली काही पानं आपण धान्यामध्ये ठेवली आणि त्यातली तुम्हाला 2 पानं घ्यायची आहेत जी अखंड असायला हवी. तुटलेली कुठे फाटलेली ही पानं तुम्हाला घ्यायची नाही आणि ते पान 2 पान तुम्हाला जिथे तुम्ही पैसे ठेवतात तिथे तुमचे दागिने असतात अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे. याने काय होते, धनामध्ये वृद्धी होते, आर्थिक अडचणी म्हणजेच पैशांची अडचणी ह्या दूर होतात. वर्षभर आपल्याला पैशांची चणचण ही जाणवत नाही आणि आर्थिक समस्या दूर होतात. मात्र तिजोरीत ठेवत असलेले पान पूजेमध्ये वापरलेले असावे, म्हणजे गुढीला तुम्ही लावलेले पान तुम्हाला तिथून ठेवायचे आहेत. झाडावरून पान काढून डायरेक्ट तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचे नाही, याने तुम्हाला कुठलाही लाभ हा होणार नाही. त्याचबरोबर गुढीपाडवा हा जो मुहूर्त आहे तर ह्या शुभ मुहूर्तावरती काही किमती वस्तू जसे की दागिने, घर, गाडी हे जे वस्तू आहे तर ह्या खरेदी करायला देखील श्रेष्ठ ठरत खूप महत्त्वाचं मानलं जाते.
गुढीपाडवा हा जो मुहूर्त आहे तर ह्या मुहूर्तावर साडेसाती मुहूर्तापैकी एक असल्याने ह्या दिवशी काही मूल्यवान वस्तू खरेदी करून त्यांची पूजा करायला सुद्धा महत्त्व दिलं जाते. ह्या वस्तू खरेदी करून पूजा केल्याने घरामध्ये भरभराट होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीही स्थिर राहते. घरातली गरिबी आणि दरिद्री ही घराबाहेर निघून जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे उपाय सांगितले आहेत तर हे उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्याच्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.